Sadashivrao Patil in action mode. Maratha आरक्षण बैठकीस लावली उपस्थिती. पाटील बाबर यांच्या एकत्र येण्यामुळे वाढली ताकद. मुंबई येथे होणाऱ्या मराठा आंदोलनाचे नियोजन. रविवारी विट्यात होणार मोठी रॅली. मराठा आरक्षण आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी व मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे होणाऱ्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी विटा व खानापूर तालुक्यातून मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी मराठा समाज बांधवांची विट्यात बैठक संपन्न झाली. यामध्ये पुढील दिशा ठरवण्यात आली. विटा येथून मुंबईकडे कशा पद्धतीने निघायचे व कसे नियोजन करायचे याचे नियोजन करण्यात आले. यामध्ये माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली, तर सुहास बाबर ही उपस्थित होते. पहा नेमके काय घडले.
जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजानं जी आयोजित केली बैठक, या बैठकीमध्ये सकल मराठा समाजातील प्रत्येक गावातील हे काही ठराविक युवक आले होते आणि ही बैठक अतिशय खेळीमेळीमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये 21 तारखेला वातावरण निर्मिती करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी मराठा समाजाची नेवरी नाक्यातून सकाळी 10 वाजता मोटरसायकल रॅली होणार आहे. तसंच मुंबईला पाठिंबा देण्यासाठी 24 तारखेला सकाळी 10 वाजता नेवरी नाक्यातूनच आपणाला निघायचं आहे, असं संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं घोषणा केलेली आहे. तर आपण आपल्या गावामध्ये गाफील न राहता संपूर्ण मराठा समाजाला जागृत करून या अखेरच्या लढ्यासाठी आपण सज्ज करायचं आहे आणि या 21 तारखेच्या मोटरसायकलच्या रॅलीमध्ये भगवे झेंडे घेऊन आणि 24 तारखेला मुंबईला पाठिंबा देण्यासाठी आपण जाताना अंथरून कांबरून आणि आपल्या स्वतःच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून निघायचं आहे. ही माहिती आपण संपूर्ण मराठा समाजापर्यंत पोचवून संपूर्ण मराठा समाज जागृत करून आपण या ज्या नियोजनाचं सगळ्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि आपण हे संपूर्ण जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन आपला जो लढा आहे तो सक्सेस करायचा आहे.